राज्यात सध्या बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. देशमुख यांच्या हत्येतील आरोपींवर मकोका लावावा अशी मागणी देखील केली जात होती. देवेंद्र फडणवीस यांनी देखील या गुन्ह्यात मकोका लावणार असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सगळ्या आरोपींवर मकोका अंतर्गत आरोप करण्यात आले. मात्र मुख्य आरोपी वाल्मिकी कराड याच्यावर मात्र मकोका अंतर्गत आरोप ठेवण्यात आले नाहीत आणि यामुळे विरोधी पक्षातले नेते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. कराड याला खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे, त्यामुळे त्याच्यावर अद्याप मकोका लावण्यात आला नाही असं म्हटलं जात आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सीआयडी कडून सुरू आहे. हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेल्या विष्णू चाटेला देखील चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. चाटे याच्या विरुद्ध देखील खंडणीचा खटला दाखल आहे. इतर दोन मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड हे दोघं आहेत. दोघंही राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचं असल्याचं सांगितलं जाते. कराडने डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सीआयडी समोर सरेंडर केलं आणि कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या अडचणीही वाढल्यात. कराडच्या अटकेपासूनच विरोधक धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. पण या सगळ्यामध्ये आता मकोका कायद्याची चांगली चर्चा होतीये. हा कायदा लागला तर आरोपींना काय शिक्षा होईल असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मकोका कायदा नेमका काय आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. आता मी सुरुवातीपासून मोक्का म्हणायचं सोडून सारखं मकोका मकोका का म्हणते असं तुम्हाला वाटत असेल तर Maharashtra control of organised crime act असा याचा फुल फॉर्म आहे. आता याचा जर शॉर्ट फॉर्म पाहिला तर M C O C A असा होतो, त्यामुळे ह्याला मकोका असं म्हटलं जातं. महाराष्ट्रातील संघटित गुन्हेगारी रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने आणलेला कायदा म्हणजेच मकोका. पूर्वी असलेल्या टाडा कायद्यात काही बदल करून तो नव्या स्वरूपात मकोका कायदा म्हणून महाराष्ट्रात आणला गेला. एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेना भाजपच्या सरकारने हा कायदा मंजूर करून घेतल्यानंतर चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव ला तो राज्यभरात अंमलात आला. संघटित स्वरूपातील गुन्हे करणाऱ्या टोळींवर मकोका कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येतो. यामध्ये खून, खंडणी, अपहरण, अंमली पदार्थांची तस्करी, हप्ते वसुली, सुपारी देणं अशा प्रकारच्या गुन्ह्यांचा समावेश होतो. मकोका लावण्यासाठी गुन्हेगारांचा गट हा दोन किंवा त्यापेक्षा जास्त लोकांची टोळी असावा लागतो. यामध्ये एकट्याने किंवा सर्वांनी एकत्रितपणे टोळीच्या आर्थिक फायद्यासाठी गुन्हा केल्यास हा कायदा लागू होतो. मकोका लावण्यासाठी संबंधित टोळीतील सदस्यांवर गेल्या दहा वर्षात एकापेक्षा जास्त आरोपपत्र दाखल असणं गरजेचं असतं. मकोकाची कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालवला जातो. भारतीय दंड विधान संहितेअंतर्गत देण्यात येणारी शिक्षाच मकोका कायद्यांतर्गत लागू होते. कमीत कमी पाच वर्ष ते जन्मठेप अशा स्वरूपात या शिक्षा असू शकतात. मकोका सिद्ध झालेल्या आरोपींवर पाच लाखांपर्यंत दंडही लावता येऊ शकतो. आता मकोका हा नेमका कधी लावला जातो तर ज्या टोळी विरोधात किंवा टोळीच्या म्होरक्याच्या विरोधात एकापेक्षा अधिक चार्जशीट दाखल असतील तेव्हा अशा केसमध्ये हा मकोका लावता येतो. अशा वेळी या टोळक्यांनी त्या गुन्ह्यांमधून आर्थिक लाभ घेतलाय का हे देखील पाहिलं जातं.
मकोका लावण्यासाठी तो रेअरेस्ट ऑफ the rarest गुन्हा असावा लागतो. आता एखाद्या टोळीवर जर मकोका लावायचा असेल तर तो लावण्याचा अधिकार कोणाला आहे हे देखील समजून घेणं महत्वाचं आहे. तर ज्या पोलीस निरीक्षकांच्या हद्दीत हा गुन्हा घडतो त्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक त्या टोळीवर मकोका लावण्याचा प्रस्ताव पाठवतात. शहरी भागांमध्ये अतिरिक्त पोलीस आयुक्तांकडे हा प्रस्ताव पाठवला जातो, तर ग्रामीण भागांमध्ये स्पेशल I जी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे हा प्रस्ताव पाठवला जातो. या अधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतर मकोका हा त्या टोळीवर लावण्यात येतो. एखाद्या टोळीवर मकोका लावण्यात आला तर त्याचा तपास शहरी भागात एस पी दर्जाचा अधिकारी तर ग्रामीण भागामध्ये डीवाय एस पी दर्जाचा अधिकारी करतो. एकशे ऐंशी दिवसांपर्यंत पोलिसांना यामध्ये चार्जशीट दाखल करता येते. मकोका लागल्यानंतर सहा महिन्यांपर्यंत आरोपींना जामीन मिळत नाही. जोपर्यंत गुन्ह्याचा तपास होत नाही तोपर्यंत जामीन दिला जात नाही. पुढे देखील आरोपींना यात जामीन मिळणं कठीण असतं. अशा पद्धतीनं एखाद्या टोळीवर मकोका लावला जातो. त्यामुळे या संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यात यावा आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात येते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D मराठीला सबस्क्राईब करा.